आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.
नाशिकच्या सप्तशृंगी गडावर देवीच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या वाहनाला भीषण अपघात झाल्याची दुर्घटना घडली आहे. वणी गडावर दर्शनासाठी जात असताना एक पिकअप वाहन पलटी झाल्यानं हा अपघात घडलाय. या दुर्घटनेत तब्बल सत्तावीस भाविक जखमी झाले असून त्यामध्ये लहान मुले, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांचा समावेश आहे. प्राथमिक माहितीनुसार भाविकांचे वाहन गडाच्या दिशेने जात असताना अचानक वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं ते पलटी झालं. त्यामुळे वाहनातील सर्व प्रवाशांना गंभीर दुखापत झाली आहे. अपघात घडल्यानंतर लगेचच घटनास्थळी स्थानिक नागरिक आणि प्रशासनाने धाव घेतली व मदतकार्य सुरू केले. प्रथम जखमींना दिंडोरी येथील रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर जखमींना पुढील उपचारासाठी नाशिक येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. सध्या सर्व जखमींवर उपचार सुरू असून काहींची प्रकृतीही चिंताजनक असल्याची माहिती जिल्हा शासकीय रुग्णालयामार्फत देण्यात आली आहे. दरम्यान अपघाताचं नेमकं कारण स्पष्ट झालं नसलं तरी वाहन चालकाचा निष्काळजीपणा किंवा वाहनातील काही तांत्रिक बिघाड असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. पोलीस प्रशासनाने घटनेचा तपास सुरू केलाय. सप्तशृंगी गड हा नाशिक जिल्ह्यातील एक प्रमुख धार्मिक स्थळ आहे आणि मोठ्या प्रमाणावर भाविक येथे दर्शनासाठी येत असतात.
कुठून चालले होते?
आ- आम्ही पाथर्डी फाट्यावर.
तुम्हाला कळालं का नेमकं काय झालं, घटना घडली त्यावेळेस कसं झालं, काय झालं?
हा, काय हा कसं झालं ते एकदम टर्न आला, टर्नवर गाडीचे ब्रेक मारले, झोल मारल्यामुळं गाडीला लगेच पलटी खाल्ली. पलटी खाल्ल्यामुळं मुळं मग आम्ही बाजूला पडलो. काही गाडी खाली दाबलेले होते, काही पुढचे काच फोडून बाहेर काढले. खूप लागलेलं होतं. मग इथं आणलं दवाखान्यामध्ये तिथं दिंडोरीच्या, तिथून मग इकडं आणलं.
किती लोक होते गाडीमध्ये आणि कशासाठी तिकडे चालले होते?
सत्तावीस जण होते. देवासाठी नवस होता, नवसासाठी चाललो होतो, दर्शनाला चाललो होतो देवाच्या, नवस होता.
आता तुमच्यातले किती जखमी आहे तिथे काही तुम्हाला?
आता जखमी सत्तावीस जण जखमी.
पूर्ण सत्तावीस.
हा पूर्ण सत्तावीस जणांना लागलेले भरपूर.
कोणती गाडी तुमच्या?
आमच्याकडे पिकअप होतो, पिकअप पलटी झालेलं.
त्यामुळे भाविकांच्या सुरक्षिततेबाबत अधिक दक्षता घेण्याची गरज आता अधोरेखित होते आहे. सागर चौधरी, आपलं शासन, नाशिक.
आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.